वाजलेत रात्रीचे आठ आणि आम्ही आता पोहोचलोय फोंड्यामध्ये. माझ्याबरोबर आहेत यशचे पप्पा वाळवे काका आणि दादाचा फोन आलेला, पारकर दादाचा. मिरच्या बांधून ठेवल्यात, गरम मसाला बांधून ठेवलाय. तो आता घेऊन नेक्स्ट बॅच आहे जी आपल्या बचत गटाला नेऊन द्यायची आहे. म्हणजे त्या दिवसा त्यांचं काम करतात आणि रात्री दोन अडीच वाजेपर्यंत आपल्या मिरच्यांचे देठ तोडतात. तो आत्ताची मिरची आहे एकशे चाळीस किलो आणि गरम मसाला आहे सत्तर किलो. चला मिरच्या घेऊन जाऊया. आराम हा प्रकार राहिला नाही जीवाला. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. वाराला मान देऊन आपण आलो आहोत फिश मार्केटमध्ये. आज आहे रविवार आणि आपण खास माशांच्या बेतसाठी काहीतरी कार्यक्रम करायला आलोय.
तुका कोलंबी, सरंगो, सरंगो, सुरमय
काय काला नाही त्याचा
काय देऊ? सुरमई देऊ.
बरा.
बारका हे पन्नास वाटा कांटा आहे ती.
आते काय ऑफर आहे काय
ही बघ ऑफर ना, ही कांटांची ऑफर आहे.
कंटांची?
पन्नास. मोठोच बांगडो हा, भारी बांगडो हा.
अंको में मग झांको.
बांगडो बघा कसलो तो ताजो
बघा वांगडो कसलो. परत एकदा दाखव त्यांका.
चार हो का भारी बांगडो. पाच, सहा आणि सात. आता हे घ्या शंभर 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 भारी.
शंभर Only hundred. आते ओनली हंड्रेड सांग त्यांका.
हा बोल. त्यांका ओनली हंड्रेड नाही समजत. कर्नाट भाषा समजत. दोनशे काय अडीचशे काय पण दोनशे काय टोकी आहे ही भारी. अरे भारी खाऊ काय भारी आणि हे करू काय भारी. अरे बाबा बांगडे उठव रे बाबा. अरे कोकणात येऊन इकडे काय नाही मिळत. हा आमच्या लोकांका मासे मिळत नाही.
काय नाही
काय वाटतं? आणि पवारांचे मासे
आमका नाही येत बनवूक, कधी नाही खाल्लं. घे कसं वाटत?
पन्नास पन्नास कांटा.
घंटा पन्नास.
ते बबन्यात टाकायचे बारकी. सातशे सातशे. हे वन मग भारी ताजा ताजा करकरी बघ माल, देवगड का माल.
एक सातशे की दोन सातशे? एक सातशे. सातशे सातशे एक की दोन?
अच्छा हा?
काय घे
एक एक हा एक सातशे.
एक सातशे. मॅड झालं काय माणसात तू.
हे पन्नास. काय होया करली दोनशे.
त्याकडून मी घेतले हे सरंगे काळा पापलेट आणि आपण हे खास तळ्यासाठी घेतोय. आणि मांजरांसाठी कांटा घेतली आहेत, काकांनी मला कोळंबी दिली आहे आणि हे सौंदाळा. किती वाजता येईल लगे तू?
सकाळी सात वाजता.
काय उपयोग केला येऊन, माका काय ठेवलंच नाही काय नाही.
ताजी कोलंबी ती भारी.
जाड कापा. हा. पाच पीस ओनली. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. थोड्या वेळापूर्वी तुम्ही बघितलात की आपण फोंड्यात गेलेलो. आज वार आहे रविवार आणि खास बेत आहे, मूड झालेला आज. खाण्यापेक्षा बनवण्याचा जास्त मूड झाला. आणि पाठीमागे बघता ही आपली तुमच्या ऑर्डरची मिरची आहे. दोन दिवस झाले पाऊस आहे, ऊन काय म्हणजे पाऊस म्हणजे असं भरपूर नाही पण मळबट आहे. मळबट असल्यामुळे ऊन नाही, जे आपल्याला कडकडून ऊन लागतं ना ते ऊन नाही मिळत आहे, त्यामुळे मिरची हवी तशी सुकली नाही. आणि आपल्या प्रोसेसमध्ये मिरची सुकवणं हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात पहिला टप्पा आहे, कारण मिरची जर चांगली सुकली नाही आणि ती तशीच भाजली आणि कुटून जर तुमच्यापर्यंत पोचवली तर तो मसाला टिकणार नाही, त्यात कृमी पडणार. म्हणून ही प्रोसेस खूप महत्त्वाची. देठ तोडून झालेत, वरच्या वाटीतनं मिरची घेऊन आलो आहे, पण जोपर्यंत ती अशी खळखळ वाजत नाही आणि अशी तोडल्यावर तुटत नाही तोपर्यंत आपण ती भाजणार नाही. आणि आपण भाजल्यानंतर परत एकदा मिरची सुकवतो आणि मग कुटायला नेतो. सो मी सगळ्यांना म्हटलेलं दहा दिवसात आपण मसाला देऊ, पण आता तुम्ही पुढचे पाच दिवस एक्सटेंड करूनच चाला. कोणीही पंधरा दिवस झाल्याशिवाय मेसेज करू नका की मला मसाला पोचला नाही. आणि ज्या दिवशी मसाला डिलिव्हर होणार असेल त्या दिवशी मी सांगेन की आज तुमचा मसाला निघाला आहे, तेव्हापासून तीन दिवसात जर तुम्हाला मसाला नाही आला तर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. यावेळी मी ठरवलं आहे की ज्यांचा ज्यांचा मसाला जाणार आहे त्यांना त्यांचा ट्रॅकर I D देऊन ठेवायचा, म्हणजे त्यांना त्यांचा स्टेटस कळत राहील. कांटा मासे आहेत जे माझी आजी सार करून दाखवेल किंवा आई सार करून दाखवेल. मला कांटाचं सार खूप आवडतं. सौंदर्य आपण मांजरांसाठी आणलेत. आणि कोळंबी कांद्यावर आपण कोळंबीची चटणी करणार आहे, ती मी करणार. आज तो आज खाना दबा के खाएगा मी. तर घरी येऊन अर्धा पाऊण तास झाला आहे आणि मी एक व्हिडिओ एडिट करायचा होता, तो एडिट करून घेतला. आज मिरच्यांना जरा छान ऊन लागते तर बरं वाटतंय. आणि पप्पा खाली कवळं जी उरलेली होती, काल का परवा आम्ही कवळं तोडत होतो, त्यातली थोडीशी उरलेली ती पप्पा घेऊन शेतात टाकत होते. सो आता ते पण येतील. आई आणि आजी रेसिपीला लागणाऱ्या गोष्टींची तयारी करतात. सो सार आहे आणि हलवा फ्राय आहे. कोळंबी आई म्हणते उद्यासाठी ठेवूया, सगळं एकत्र खाऊची सवय बरी नाही. म्हटलं ठीक आहे, जसं तू म्हणशील तसं. सो आता थोड्याच वेळात आपण आईबरोबर रेसिपीच्या गप्पा मारूच आणि झटपट आपण एक मालवणी ऑथेंटिक डिश पण बघू आणि थोड्या वेळाने जेवू.
सुख पंधरा मिनिटं झोपतो जरा. तर मित्रांनो, आईने इथे ही रेसिपीसाठी लागणारी इंग्रेडियंट्स घेतलेत. <clears throat> तर ही आहे बेडगी मिरची, तुम्ही संकेश्वरी पण वापरू शकता. इथे बडीशेप आहेत, ही तिरफळ आहेत, धने आहेत, कांदा आहे, आलं आहे, लसूण आहे आणि ओलं खोबरं आहे. तर आता ह्याची पेस्ट करताना सगळ्यात आधी आपल्याला मिरची, त्यानंतर बडीशेप, धने आणि ही तिरफळ, त्यानंतर हे आलं, हे सगळं एकत्र पेस्ट करायचं आहे. त्यासाठी हे संपूर्ण एकत्र पाण्यात घालून ठेवायचं पाच मिनटं. आणि त्यानंतर ह्याची एक पेस्ट छान केली गंधासारखी की त्याच भांड्यामध्ये खोबरं, कांदा हे टाकायचं आहे आणि ह्याची पेस्ट करायची. लसूण तिखट चटणीमध्ये टाकायची. आता या संपूर्ण साहित्याची आपण पेस्ट बघू आणि त्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. आजी आमची काय करतली या?
कैरी टाकायची आहे आमची.
कैरी घालूची अजून, कोकमा नको घालूया
हा, कैरी घातल्यावर मस्त. कोकमा एक टाकायचा, पण कैरी टाकायची. कैरीने सार चांगला होता.
असा.
हा, असं आहे, वाटायची ती कैरी.
आणि ओढणीची स्टाईल नवीन आहे मार्केटमध्ये.
<laughs> नाही नाही.
तर मित्रांनो, इथे आपण घेतलेत पेडवे मासे आणि ते बारके जे कांटा मासे होते ते आजीने आणि आईने दोघींनी आईपाईने साफ केलेत मांडून मांडून. आणि जी मगाशी मी तुम्हाला चटणी दाखवलेली ती ही ती चटणीची पेस्ट, ही ती कांदा खोबऱ्याची पेस्ट, लसूण फोडणीसाठी घेतली आहे, इथे कढीपत्ता फोडणीसाठी घेतला आहे. ही आमची आई फोडणी द्यायला सज्ज. करूया सुरुवात.
चल,
तर इथे ठेवली आपण कढई.
कढई,
आता काय करायचं आई?
तेल टाकूया पहिलं.
बरं, कढईमध्ये घालूया तेल. आणि कढई बराच वेळ चुलीवर होती त्यामुळे ती व्यवस्थित तापली पण आहे.
दोन मोठे चमचे तेल.
ओके,
मच्छीला तेल जरा जास्त लागतं.
जास्त लागतं. ओके, तर आमचं तेल व्यवस्थित तापलं असेल असा आईचा अंदाज आहे. गणपती बाप्पा, तापलंय. तर सुरुवातीला आपण यामध्ये लसूण घातले आणि मग वरून
कढीपत्ता
हा कढीपत्ता. कढीपत्ता काय लालसर होऊन द्यायचा काय?
हं, थोडा लाल होऊ दे. लसूण जरा लाल होऊ दे.
ओके. किती टायमानंतर चुलीवर बसली रेसिपीचा व्हिडिओ करायला?
खूप दिवसांनी.
खूप महिन्याने.
हां, खूप महिन्यांनी.
तर कांदा आपल्याला एवढा कांदा सॉरी तर लसूण मित्रांनो आपल्याला एवढी लालसर करायची आणि त्यामध्ये आता ही तिखट चटणी पहिली जाणार.
ल लसूण हात कर ना, हात नाही करायचा.
आणि ही तिखट चटणी अशी छान तेलात परतवून घ्यायची, खदखदा व्हायची तिला. पहिल्या व्हिडिओत तर आईने आग लावलेली आहे कढई. आता
चालू तापलेलं आहे.
तर आईने जी कांदा खोबऱ्याची चटणी काढलेली त्यामध्ये थोडं पाणी घातलंय आणि आता तेच पाणी या चटणीत घालायचंय. आत्ता आग झाली,
हं?
आत्ता आग झाली.
हं, अशी मगाशी आग पेटवली होती.
आणि तिखट चटणी ते साधं वाटण यासाठी घालायचं कारण टेस्ट मॅनेज होते, म्हणजे तिखटपणा जातो आणि रंग छान येतो आणि ग्रेव्ही पण मिळते. वा. तर आईने चवीप्रमाणे यामध्ये मीठ घातलंय, बाकी हळद वरून घालायची थोडीशी आणि मग मासे सोडायचे, जसं काळ कालवणाला कड येईल.
हं, हं. आता उकळी येऊ दे.
आणि थोडा आमटाणीसाठी आपल्याला कोकमं घालायची आहेत.
उकळी आल्याशिवाय नाही मग कोकम घालायचं. तशी कैरी पण टाकली आहे, पण थोडं कोकमाने वेगळं आहे.
हां, कैरी कशात घातलेली? त्या ह्याच्यात पेस्टमध्ये.
वाटणात घातले. हां.
ओके. आणि कोकम पण हवंच थोडं, रंग पण येतो ना कोकमामुळे.
हो, मच्छीला मच्छीला कोकम हवं.
हो. तर आता यामध्ये कोकम घालतोय, लय नको आई, कैरी घातलेली त्या हिशोबाने.
हं, हं.
बस बस, परत हात नको घालू पिशवी.
<laughs>
आता आम्ही वाट बघतो या कालनात कधी कड येत आणि हे मासे आणि आमच्या आजीने पुढची फरमाईश घेऊन आली.
वायला टाकायचा. हो,
तुला आवडतो का हलवा?
हळद घे.
आवडतं आता सगळं.
हा ना,
हा, फक्त मला मोरी नाही आवडत, वाघळ नाही आवडत आणि तो मोठं कसलो मासा असता तो नाही आवडत.
हा हा. खयचो
खयचो तरी एक असता कापतात मोठं.
केवढं असता, केवढं असता?
हा, मोठं असतं एवढं कापतं ते, तो नाही आवडत, त्याचं नाव नाही घेत.
बापरे. तर आजी घेऊन मासो आवडता, ह्योच घेऊन इले.
हे हे सगळं खाते.
काय दिसतात बाकी नाद.
हो.
आता कालवणाला छान कड आलाय, त्यामुळे आम्ही मासे सोडायला सज्ज झालो आहोत. चला सगळ्यांच्या वाटणीचा मासो सोड. आणि मासे हे शिजायला हलके असतात, त्यामुळे आपण ते शेवटलाच घालतो.
हा सौंदाळा मला आवडतो.
हम्म हम्म हम्म. बरं, स्वतःची सोय केलेली आहे, डबल सोय.
हा बघ.
आणि मला ते बारके बारके माशांचं कालन आवडतं म्हणून आणते मी ते.
हं.
पण मोरते जास्त कोथिंबीर झाली तर.
तर आईने आता निंजा टेक्निकने कोथिंबीर कापली आहे, जो मी मिनी व्लॉगमध्ये दाखवलंय, तुम्ही नंतर बघू शकता. बाकी सार आता रेडी झालाय, आपण हे आता उतरवू शकतो एक दोन मिनिटात. आणि बाजूला तवा ठेवलाय ज्यावर आपण हे मासे फ्राय करणार आहे, जे कोकमात आगूळ लावून ठेवलेले. आणि आता यामध्ये आईने हळ हां आता तिने हळद घातली थोडीशी रंग येण्यासाठी.
मीठ आणि आगळ लावून ठेव, कडक झाले बघ.
बाकी फ्राय कशी करायची ते दोन मिनिटात बघूच.
कोकमात टाकले हळद,
तर आपला घरचा मालवणी मसाला जो Surekha masale नावाने सध्या फेमस आहे, आपण तो मसाला घातलाय. आणि इथे आईने काय घेतलंय, कसलं पीठ आहे?
बेसन पीठ,
बेसन पीठ आणि त्यामध्ये थोडा रवा घातलाय.
रवा घातलाय आणि हळद.
ओके चलो let start. तर अशा प्रकारे आपल्याला हे बेसनच्या पिठात अल्टी पलटी करून it's call rava tawa fry. वा, किती वेळ लागला या मच्छी फ्राय व्हायला?
पाच दहा मिनिटं लागतील अजून.
भूक लागली.
झालं. पप्पांना कुकरचा भात काढायला सांग,
तर आता पहिली जी बॅच होती ती आईने अशी साईडला करून यासाठी ठेवली आहे, कारण ते भाजेल पण एका साईडने आणि तिचं तेल पण खाली उतरेल.
तेल उतरेल.
आणि दुसरी बॅच आता आई यामध्ये घालते. आणि अशा प्रकारे झटपट करून दाखवले आपल्या आईने सौंदाळा आणि कांटा माशाचा सार आणि हे काळा पापलेट म्हणजे सरंगो म्हणजे हलवा, त्याचं हे फ्राय. आता मी जेवतोय, आम्ही जेवू बसतो आणि जेवताना सांगते ह्या सगळं कसं झाला. बघून तर तुम्हाला कळलंच असेल कसं झालंय. आणि आपल्या आईच्या हे सगळं बायात का केले, काय सिम्पल आहे एकदम ती आयडिया सगळं. चला आता जेवू. तर मित्रांनो जेवायला बसलोय. आईने तळलेले हे काळं पापलेट, इथे कांटाचं सार आणि भात.
संध्याकाळी खायचं.
बरं झाला सार बाप्पा. चला आम्ही सगळे जेवायला बसलो.
मस्त, एक नंबर.
आजी ये जेवू. चला अभी हम खाना खात आहे, तुम्ही खाना खाणे खाओ आणि खाऊन झाल्यावर सांगतो या कसा झाला. बाकी मिनी ब्लॉगमध्ये तर लगेच दाखवणार आहे, सो इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. आणि अजून पण मिरच्यांची कोणी ऑर्डर दिली नसेल तर ऊन भरपूर हा, Surekha masale ऑर्डर द्यावा. चला बरं जेवण
मस्त.
आवडला?
हो, आवडला मग.
शिकली हा बाकी सून तुझी, सून शिकली बाकी तुझी तुझ्या राज्यात.
आंबट हा. होय होय. शिकून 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 पण ते सांगत नाही माझं नाव.
तू तुझ्या राज्यात शिकली नाही ना?
नाही नाही शे कशाकच नाही.
छे इस
ही जेवण करून आता जेव करणार होता का?
नाही तर काय, तू फिरलंस म्हणून.
फिरतही नाही तर एवढा घरात. हो, नाही तर असलं म्हणणार नाही कधी.
शिवकृपात गेलेलीस काय?
हा
शिवकृपात गेलेली?
होय. नाही नाही, शिल्प पडत नाही.
खाना खाने को आओ बोला जी, खाना खाने को आओ बोल.
स्वतःचं नाव पुढे. खाणे का खाना काय का हो.
और वो आंबोळी कैसा बनाया था? बात
अच्छा अच्छा, आंबोळी परत काय इडली खाया आम्ही, चटणी खाया आम्ही दोन पोळ्या.
चटनी कोणी बनवलेला? किसने बनाया था?
ए नाचून को माझे
क्या नाम उसका? नाच सुने का
नाम काय नाव काय का?
क्या नाम उसका? स्वाती.
हा स्वाती स्वाती शेता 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 मस्त मस्त बनवतात.
श्वेता. शेता. आई ती बघा म्हणता शेता, शेता म्हणता.
मला एक ना एक महिना मग खायला दिला होता मागे.
हा ना, तुका चाय वही का विचारता.
मग
बुडून खाऊ काय नाही, काय नाही, काय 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 खाई गेली, खाई गेली घरात. हा मी जाऊ, मी जाऊ काय, मी जाते, बाय. तर मित्रांनो खूप पोटभर जेवलेलो, त्यामुळे खूप छान झोप लागली आणि रात्रीची झोपच लागत नाही, खूप उकडतं ॲक्च्युली. आणि <clears throat> आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. मिरच्या वगैरे भरून ठेवल्या व्यवस्थित. आता ह्या उद्या परत आपल्याला सुकत घालायच्यात. सो ज्यांना ज्यांना दहा दिवस सांगितलेले त्यांनी प्लीज ही गोष्ट नोट करा की पुढे तीन चार दिवस वाढू शकतात. बाकी एकंदरीत आमच्या आईच्या हातची रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. उरलेली कोलंबी आपण उद्या दाखवणार आहोत. आमच्या आईसाठी छान छान कमेंट करा, माझ्या नेटवर्कमध्ये बसून ती कमेंट वाचेल तुमच्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्यानंतर चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन आहे ते सामून सबस्क्राईब करा. आमची आजी पण येली, लिंक लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सोयीन राहा आणि आमच्या आजीसाठी पण कमेंट करा. आजी त्यांका बोल bye bye, take care, काळजी घ्यावा, सोयीन राहा.
Bye bye, tata, काळजी घ्यावा. आणि मटण नाचा झाला.
हां, we miss you, we love you.
<laughs> me गुलाबी काय शिकवलं त्याचं आता ध्यान नाही.